मराठीचा वाद सुरू असतानाच अभिनेत्री केतकी चितळेचं वादग्रस्त वक्तव्य. मराठीला अभिजात दर्जा कशाला पाहिजे? मराठीसह बंगाली आणि आसामी या भाषांनासुद्धा अभिजात दर्जाचा मान मिळावा, यासाठी हा क्रायटेरिया काढण्यात आलाय. माझ्या मते सगळ्यांनाच सगळ्याच भाषांना अभिजात दर्जा द्या, असे अभिनेत्री केतकीने
चितळे यांनी म्हटले आहे.
क्या आप अपनी इनसिक्योरिटी दिखा रहे हैं. मराठीत बोल, मराठी कसं येत नाही. अरे तो बोलेल, नाही बोलणार. त्यांच्याने काय मराठी भाषेला नुकसान होतंय का? भोकं पडतायत का? नाही ना. तुम्ही तुमची स्वतःची इन्सिक्युरिटी दाखवताय. त्यांना काय फरक पडतो? कोणाच्या आयुष्यात काही फरक पडत नाही.